Hello, good morning friends, कसे आहात तुम्ही? आशा करते तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, कालचा व्हिडिओ जिथं मी संपवला होता हा व्हिडिओ तिथूनच सुरुवात झालेला आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं की मी 3:30ला उठून, म्हणजे पहाटेच्या 3:30ला उठून घरातली क्लिनिंगची कामं म्हणा किंवा डबा बनवायची कामं म्हणा, हे कशा प्रकारे आवरलेली आणि 7-7:30पर्यंत माझी सगळी कामं आवरलेली आहेत. त्यानंतर ना मग मी आंघोळ वगैरे केली आणि त्यानंतर मग मी आली आहे इथे किचनमध्ये. तर जे काही भांडे वगैरे सकाळी घासून ठेवले होते किचनमध्ये, तर ते भांडे आता पूर्ण पाणी वगैरे सगळं हे झालेलं आहे, त्याचं सुकलेलं आहे भांड्यांचं. तर आता मी हे सगळे भांडे ना मांडणीला लावून घेते आणि क्लिनिंगची तर माझी सगळी कामं झालेली आहेत. फक्त आता ना मुलांना आंघोळीला पाणी ठेवलेलं आहे, तर त्यांची आंघोळ झाली की मग तेवढे कपडे धुवायचं तेवढं काम बाकी आहे लास्टचं. आणि रोज ना मी स्वयंपाक म्हणजे जेव्हा साहेबांचा डब्बा बनवते त्याच टायमामध्ये मी चपाती भाजी वगैरे सगळं बनवत असते एकदाच. पण आज ना वैभवदादाला मसाला पनीरची भाजी खायची होती आणि त्यामुळे त्यांनी ना रात्रीच पनीर आणून ठेवलं होतं. आणि साहेबांना तर ना पनीर अजिबात आवडत नाही, त्यामुळं ना त्यांच्यासाठी मग सकाळी मुगाची डाळ बनवली आणि ज्वारीच्या भाकरी बनवून दिल्या त्यांना डब्यासाठी. आणि मग त्यानंतर मग सगळी क्लिनिंगची कामं वगैरे आवरली. सगळं कामं झाल्याच्यानंतर मग मी आता इथे आली आहे. तर आता चपात्या बनवणार आहे आणि मसाला पनीरची भाजी बनवणार आहे. तर ती मी कशा पद्धतीने बनवते हे तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर इथे ना मी 3 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत आणि 3 मीडियम साईजचे टोमॅटो घेतलेले आहेत. तर आता याला ना थोडं मोठाड मोठाड असं चिरून घ्यायचं आणि याला ना नंतर आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. त्यामुळं ना आबडधोबड कसं पण म्हणजे एका कांद्याचे जरी 4-5 तुकडे केले तरी बस झाले, अशा प्रकारे हे कटिंग करून घ्यायचं आहे. आणि तसं बघायला गेलं ना तर मसाला पनीर बनवायचा असेल तर त्याच्यासाठी ना खूप काही काही लागत असतं, पण मी ना एकदम साध्या सिंपल पद्धतीने मसाला पनीर बनवणार आहे. तर जर आपल्याला चांगलं एकदम बेस्ट असं बनवायचं असेल तर त्यामध्ये काजू, दही ह्या सगळ्या गोष्टी लागत असतात. पण आता ना सकाळची वेळ आहे आणि आमच्या इथले दुकानं सगळे बंद असतात, उघडलेली नसतात दुकानं, त्यामुळं आता कुठलंही काही आणायचं म्हणलं तर ते होणार नाही. म्हणून ना आता जे काही घरात आहे ना त्याच वस्तू घेऊन मी मसाला पनीर बनवणार आहे. तर आता हे जे 3 कांदे घेतलेले आहेत त्याची साल काढत होते मी. तर ना साल काढण्यासाठी, कांद्याची साल काढण्यासाठी किंवा लसणाची साल काढण्यासाठी ना मी ही एक रेड कलरची जी छोटीशी टोपली आहे ना जाळी, ती ठेवलेली आहे. कारण की कधीही स्वयंपाक करताना कधी काय बटाटे छिलायचे असतील किंवा कांदा सोलायचा असेल किंवा लसूण सोलायचा असेल तर ना ही जी रेडवाली जाळी आहे ना त्याच्यातच मी हे सगळा कचरा जो आहे तो जमा करत असते, जेणेकरून ना किचन जास्ती घाण होणार नाही. कारण ना किचन जर घाण झालं तर मग ते म्हणजे साफ करण्यासाठी आपल्याला किती मेहनत करावी लागते हे आपल्यालाच फक्त माहिती असतं. त्यामुळं ना किचन आपलं क्लीन राहावं आणि त्यासाठी ह्या अशा छोट्या छोट्या टिप्स मी वापरत असते. तर आता हे जे कांदे सोललेले आहेत त्याला मी धुवून घेतलं, कारण त्याच्यावरती ना थोडंफार असं काळे काळे डाग होते त्या कांद्यावरती, त्यामुळं धुवून घेतले सगळे कांदे. आणि त्यानंतर टोमॅटो तर धुवून घेतलेलेच आहेत मी अगोदरच. तर आता हे जे मी 3 मीडियम साईजचे टोमॅटो आणि 3 मीडियम साईजचे कांदे कापून घेतले आबडधोबड, तर ते ना आता तेलामध्ये फ्राय करायचं आहे. त्यामुळं ना मी इथे पॅन ठेवलं आणि त्यामध्ये थोडंसं ऑइल टाकलं, म्हणजे साधारणतः 1.5 चमचा ऑइल टाकलं मी. आणि आता यामध्ये टाकणार आहे खडे मसाले. तर जे काही माझ्याकडे खडे मसाले होते तेच मी वापरलेत, बाकी जे नव्हते ते स्किप केले. तर जिरा घेतला, दालचिनी घेतली, लवंग घेतलं आणि 2 तेजपत्त्याची पानं घेतलेत. तर एवढंच होतं माझ्याकडं, तेवढं मी वापरलं. बाकी काळी मिरी वगैरे तर टाकायचं नसतं याच्यामध्ये. आणि यामध्ये ना 2 इलायची पण टाकली असते ना तर जरा चांगलं झालं असतं, पण माझ्याकडे नव्हतं सध्या इलायची, त्यामुळं मी स्किप केलं ते. तर आता हे जे खडे मसाले टाकलेत तेलामध्ये ते तडतडून घेतले व्यवस्थित आणि हे व्यवस्थित फ्राय झाल्याच्यानंतर आता याच्यामध्ये टाकणार आहे मी कांदा. तर आता इथे बघा कांदा ना जास्ती फ्राय करायची गरज नाही, हलका असा फ्राय करून घ्यायचा आहे थोडासा, म्हणजे त्याचा कच्चेपणा जाईपर्यंतच फक्त त्याला फ्राय करायचा आहे, बाकी त्याला असं ब्राऊन होईपर्यंत फ्राय करायची काहीच गरज नाही. तर आता इथे कांदा हलका असा फ्राय झालेला आहे आणि आता याच्यामध्ये टाकणार आहे मी हे 3 मीडियम साईजचे टोमॅटो. आणि आता हा टोमॅटो आणि कांदा लवकर फ्राय व्हावा त्यासाठी मी याच्यावरती थोडंसं मीठ टाकून घेतलं आहे चवीपुरतं.
त्यानंतर आता टाकणार आहे अद्रक लसणाची पेस्ट. तर 1 चमचा अद्रक लसणाची पेस्ट इथे टाकली आहे आणि याला पण थोडंसं फ्राय करून घ्यायचं. तर आता खडे मसाले आणि कांदा टोमॅटो व्यवस्थित फ्राय झाला आणि आता याच्यामध्ये मी टाकणार आहे पावडरचे मसाले. तर जे काही मसाले माझ्या घरात अवेलेबल आहेत तेच फक्त मी वापरणार आहे. तर इथे टाकलं आहे 1 चमचा गरम मसाला, त्यानंतर 1 चमचा धना पावडर, त्यानंतर ना 1 चमचा जिरा पावडर, त्यानंतर हळद अर्धा चमचा आणि 2 चमचे काळं तिखट घेतलं आहे घरगुती आणि त्यानंतर थोडंसं ना लाल तिखट पण घेतलं आहे पाव चमचा. तर आता हे सगळं ना व्यवस्थित असं मी ह्या मसाल्यामध्ये सगळं व्यवस्थित असं फ्राय करून घेणार आहे. आणि माझ्याकडे ना थोडीशी कसुरी मेथी पण होती, तर मी ती कसुरी मेथी पण ह्याच्यामध्ये ॲड केली आणि कोथिंबीर वगैरे नव्हती माझ्याकडं. तर आता हे सगळं जे वाटण तयार केलेलं आहे ते आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर याच्यामध्येच ना आपण काजू वगैरे टाकले ना तर अजून टेस्टी लागतं, पण आता सध्या काजू नव्हते माझ्याकडे. आणि हे ना रात्री वैभवदादांनी पनीर आणले होते, 50 रुपयाचं हे छोटंसं पॅकेट आणलं होतं. तर हे बघा 50 रुपयामध्ये केवढूशे पनीर भेटलेले आहेत. तर हे जर आपण घरामध्ये स्वतःहून बनवले ना तर जरा चांगलं पडलं असतं. 2 पॅकेट दूध आणून जर बनवलं असतं ना पनीर तर थोडंसं जास्ती झालं असतं याच्यापेक्षा पण, पण असू द्या आता वेळेला. तर आता हे पनीर जे आहे ना याला मी फ्राय वगैरे करणार नाही, तर असं डायरेक्टली ग्रेव्हीमध्ये टाकणार आहे. तर आता हे जे आपण भाजलेले जे काही जिन्नस आहे ते थंड झालेलं होतं. तर आता याला ना मी एकदम बारीक अशी पेस्ट बनवून घेणार आहे याची. आणि खडे मसाले आपण याच्यामध्ये टाकलेत ना त्यामुळं ना एकदम बारीक अशी पेस्ट झाली पाहिजे, नाहीतर ना ते खडे मसाले ना दाताखाली येतात जर आपण आबडधोबड जर वाटलं तर. त्यामुळं ना थोडं थोडं पाणी टाकून वगैरे ना व्यवस्थित असं याची बारीक एकदम पेस्ट करून घ्यायची आहे. तर आता हा जो पॅन आहे ना त्याच्यामध्ये थोडासा मसाला चिकटलेला होता, तर मी ना त्याच्यामध्ये पाणी टाकून हे पाणी ह्या जारमध्ये टाकून घेते, जेणेकरून ना मसाला एकदम व्यवस्थित बारीक पण होईल पाणी टाकल्यामुळे आणि पॅनला एक्स्ट्रा मसाला असं म्हणजे वेस्ट नाही होणार त्यामुळं. तर आता हे सगळं मी एकदम बारीक असं वाटून घेणार आहे. आणि इथे बघा मी मिक्सरला हे वाटत होते, पण मला काय वाटलं की कॅमेरा मी फिरवलेला आहे, पण ते फिरवला नव्हता, लक्षातच नव्हतं माझ्या आणि मी तसंच व्हिडिओ बनवला. तर इथे ना मी हे सगळं वाटून घेतलेलं आहे, एकदम बारीक अशी पेस्ट तयार केलेली आहे. अशा प्रकारे ताटामध्ये घेतलं आहे बघा. आणि त्यानंतर ना जो पॅन होता त्याला मी धुवून स्वच्छ घेतलं वापस यूज करण्यासाठी. तर आता याच्यामध्ये ना टाकणार आहे मी थोडंसं तेल, कारण की आपण अगोदरच मसाले वगैरे तेलामध्ये व्यवस्थित फ्राय केलेले आहेत, त्यामुळे जास्त तेल टाकायची गरज नाही. फक्त एक चमच्याभर असं तेल टाकलं ना बस झालं.
टेस्ट मैच के दौरान इसका वो अंदाज इतना मजेदार था कि ड्रेसिंग रूम से बल्लेबाज के करीब खड़े होकर फील्डिंग करने लगे। फास्ट बॉलर ने जिस स्टाइल में उन्हें समझाया, वो वाकई बहुत जबरदस्त था।
Very Rohit Sharma style to say, don't try to get anywhere quick.
ऐसे ही एक मैच में सर
तर आता हे जे तेलात टाकलेली जी पेस्ट आहे ना ती म्हणजे असं आपण त्याच्यावरती न झाकता जर ठेवलं ना तर ते खूप शिंतोडे उडतात भिंतीवरती. इथे बघा तुम्हाला दिसत पण असतील शिंतोडे उडालेले भिंतीवरती. तर ना खूप प्रमाणात शिंतोडे उडतात, त्यामुळे ना त्याच्यावरती झाकून घेतलं मी. आणि आता याला ना फक्त थोडा वेळ असं फ्राय करून घ्यायचं, बस झालं. आपल्याला दुसरं काहीच याच्यामध्ये टाकायची गरज नाही. तर आता इथे साधारणतः 1 मिनिटभर असं याला तेलामध्ये फ्राय करून घेतलेलं आहे मी. आणि आता याच्यामध्ये मी टाकणार आहे डायरेक्टली पनीर. तर पनीर फ्राय वगैरे केलेच नाहीत, तर असं पण छान लागतात त्यामुळं. आणि त्यानंतर ना जर आपल्याला गरज असेल तर मग आपण जेवढं गरज आहे तेवढं आपण याच्यामध्ये पाणी ॲड करू शकतो. तर थोडंसं कमीच पाणी टाकायचं, कारण की थोडंसं ग्रेव्ही थिक असली ना तर छान लागते ही. तर मी बघा थोडंसं पाणी टाकलं आहे, म्हणजे फक्त अर्धा ग्लास पाणी टाकलं आहे याच्यामध्ये. आणि आता इथे माझी पनीरची भाजी तयार झालेली आहे. खूप टेस्टी भाजी झाली होती. वैभवदादाला तर एवढी आवडली की त्याने ना 3 टाईम हीच भाजी खाल्ली. सकाळी नाश्त्याला पण, दुपारी डब्याला पण घेऊन गेला आणि त्यानंतर संध्याकाळी आल्यावरती पण तो विचारत होता की भाजी बाकी शिल्लक राहिलेली आहे का, मला पाहिजे ती भाजी. तर आता इथे तुम्ही पाहिलंच असेल की मी किती साध्या एकदम पद्धतीने मी इथे मसाला पनीर तयार केलेला आहे आणि टेस्टी तर खूपच झालं होतं. तर ना म्हणजे जे आपल्या घरामध्ये वस्तू अवेलेबल असतात, कांदा टोमॅटो हे तर असतातच आपल्याकडे, लसूण वगैरे हे तर असतंच. बाकी मी याच्यामध्ये ना काही म्हणजे काजू नाही टाकला किंवा दही नाही टाकली किंवा म्हणजे पनीरचा जो मसाला भेटतो तो पण नाही टाकला, पण तरीसुद्धा ना खूप टेस्टी झालं होतं हे पनीर. आणि अनुताईला पण आवडलं, जी न खाणारी मुलगी तिला पण आवडलं, एवढं टेस्टी झालं होतं. तर एकदा ना तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा अशा प्रकारे साधं सिंपल पनीर मसाला. तर आता इथे भाजी तयार झालेली आहे आणि मी आता पटापट ना वैभवदादाला गरम गरम चपात्या बनवून देते, कारण की त्याचा नाश्ता वगैरे व्हायचा बाकी आहे आणि त्याला शाळेत जाण्याची वेळ झालेली आहे, त्यामुळं म्हणजे थोडा वेळ आहे अजून अर्धा तास. तर तो नाश्ता पण करेल आणि त्याचा डब्बा पण मी बनवून देईन. तर फ्रेंड्स, आता हा जो व्हिडिओ आहे ना तो मी इथेच थांबवते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.